तर स्वागत आहे तुमचं एक नवीन व्हिडिओ, नवीन ब्लॉगमध्ये. तर दुबईवरनं आलो होतो, तर दुबईवरनं आल्यावर बरं विचार करत होतो की कुठं जाऊ फिरायला, कुठं जाऊ. जरा बरेच प्लॅन झाले ते, बरेच बरेच प्लॅन झाले ते, इथं जाईन तिथं जाईन. पण नंतर मग मी विचार केला तर बरोबर कझाकिस्तान म्हणून एक कंट्री आहे, तिथे अल्माटी शहर, म्हणजे तिकडे बरेच असे स्पॉट्स आहेत की ते एक्सप्लोर करावेत असं मला वाटलं. आणि तिकडचं तिकीट एक पकडा एक सहा हजार सातशे रुपये. ते स्वस्त कसं भेटलं माहिती आहे का? मी तीन चार महिन्याआधी बुकिंग केलं ना, त्याच्यानं भेटलं. नाहीतर तुम्ही ऐन टायमाला जाल बुकिंग करायला तर खूप कॉस्टली पडणार. म्हणजे पकडा एक पंचवीस हजार, तीस हजार, चोवीस हजार. नाहीतर कधी कधी तिकीट अवेलेबल पण नसतात, कारण की साडेसहा हजार रुपये तिकीट लागलेले असतात तीन चार महिन्याआधी. तर लोकं कशी जवळच आहे, जवळच म्हणजे स्वस्त आहे, जवळ नाही स्वस्त आहे, तर लोकं बुकिंग करून ठेवतात. साडेसहा हजार रुपये तुम्हाला इंटरनॅशनल ट्रिप भेटते, तर अजून काय पाहिजे? और लाईफ में क्या चाहिए. आणि हां, एक चांगली गोष्ट अजून एक की तिथे visa फ्री आहे, विजाचा टेन्शनच नाही. तिथे मला इमिग्रेशनला विचारलं पहिले, तुझ्याकडे visa आहे का? मी बोललो visa फ्री कंट्री आहे, visa ऑन अरायवल आहे. विजाची म्हणजे visa ऑन अरायवलचं नाही, पैसेच नाही घेत बरं विजाला. तो विचारत होता का बाबा एवढी स्वस्त कशी काय फ्लाईट साडेसहा हजार रुपये. मी त्याला बोललो साडेसहा हजार रुपये, तो बोलते इमिग्रेशन <laughs> दिल्लीला जायचे साडेसहा हजार घेतात. मी बोललो हो बरं, आम्ही बरं लवकर जरा बुकिंग करून ठेवली. आणि हां, ट्रिपला मी सध्या एकटाच आहे, कोणच नाही कोणच नाही, मी सोलो ट्रिप आहे. जरा पुढचे हळूहळू प्लॅन तुम्हाला हळूहळू समजेल मी कुठे कुठे चाललो आहे. आणि बघूया आता कसं वाटतंय काय नाही. तिथे मध्ये मध्ये पाऊस येतो आहे, मध्ये मध्ये ऊन. मी क्लायमेट चेक करत होतो एक दोन हफ्ते आधी, तर असा क्लायमेट आहे. आणि माझी फ्लाईट आहे तीनची, तर वाजलेत दोन. तर तर बघू माझा म्हणजे तिकडं त्या साईडला आहे सेवन्टी वनला आहे आणि मी सेवन्टी एलला थांब थांबले, कारण की इथं काहीच पब्लिक नाही, काय नाही काय नाही. म्हणून मी बरं जरा बरं इथंच बरं रिलॅक्समध्ये जरा शांत बसा. अरे बाबा ही बाईक इकलायला लागली. तुम्हाला मी इकडं आलो तो बघतो तर बाबा ही कमलाचे फुला काय बरं, नंतर बघतो तर ना हे लॅम्प आहे असं मोठं मोठं. मी बरं एक कमलाची फुला आहे बघा, तुम्ही म्हणाल अरे ही फुला कसली आहे. आत आलो मस्त, आत आल्यावर फर्स्ट टाईम मी मला तर वाटतं एअर अस्तानाची, हां फर्स्ट टाईमच एअर अस्तानाची मी फ्लाईटमध्ये बसले. तर इकडं पाय बी ठेवायला जरा मस्त आहे ना, इकडं तुमची कपही पण ठेवायला आहे बघा, सिस्टमॅटिक सगळा. बाजूचीच मस्त खिडकी भेटले पात्यांच्या बाजूला. तर बघू चार तासाचा प्रवास आहे. हे सीट बघा कसे आहेत, हे असं सीट आहे ब्लू ब्लू कलरचं.
तर आता काय चारच तासात जरा इथंच आराम करून करून पोचू. आता बघू कसं वाटतं कसं. तर फायनली कझाकिस्तान अल्माटी म्हणजे कंट्री नंबर माझी आठ. तर एक चार तास लागले इथे पोचायला. आणि इथनं मला तर पकडायची बस, तर एटी सिक्स आणि सेवन्टी नाईनची बस असते, ती मला बस पकडायची आहे. त्या बस स्टँड कुठे आहे ते मला बघायचं आहे. थोडी फ्लाईट डिले झाली, एक अर्धा तास पकडा, एक मागे पुढे झाली. तर काय नाही, बघा आता काय इकडचा क्लायमेट बघा सध्याचा कसा दिसतोय. वाव. आणि हे बघा एक जोडी चालली आहे. तर भूक पण मराशी लागले. आणि आता बघूयात कसं काय होतंय, बस कधी भेटतंय काय नाही भेटतंय, नाही भेटतंय. नाही तर यांच्याकडनं थोडासा मी सिम कार्ड पण नाही घेतला, सिम कार्ड सिटी सेंटरमध्ये गेल्यावर घेईन. सध्या मी जरा असंच जरा ट्राय करतो, बघू बिना सिमचा. तर हा माझा हॉस्टेल आहे. पहिले तुम्हाला हॉस्टेल दाखवतो कसं आहे माझा. इकडं आंघोलीला, इकडे बाथरूम. मी माझा रूम दाखवतो. इकडे एक किचन, किचन पण दाखवतो तुम्हाला. तर इकडे ना आमचं बेड, इकडे लॉक. आता किचन दाखवतो तुम्हाला. हे असं किचन. तर ॲक्च्युली काल मला यायला लेट झाला, म्हणजे लयच लेट झाला होता. तर मी विचार केला की बरं दुसऱ्या दिवशीत काय ते व्हिडिओ बनेन. तर तुम्ही विचार करा असाल का एअरपोर्टवरनं सिटी सेंटरला कसं यायचं, तर एअरपोर्टवरनं सिटी सेंटरला यायला एक टू गीज ॲप्स म्हणून आहे, त्या ॲप्सवरनं तुम्ही तुमचा लोकेशन टाकू शकता आणि तिथे नंबर येतात, ती बस नंबर पकडायची. तर मी seventy nine number bus number पकडली आणि एक एटी सिक्स करून अशी नंबर येते, दोन येतात त्या सिटी सेंटरमध्ये येतात. म्हणजे तिथनं जर तुमचं हॉस्टेल एक किलोमीटर या दीड किलोमीटर असं तुम्हाला ट्रॅव्हल करत करत यायला लागेल. आणि हॉस्टेलची प्राईस बघितली तर तुम्ही तीन महिन्याआधी बुक केला तर तुम्हाला एक तीनशे चारशे रुपये असेच पडतात. पण माझे बरेच प्लॅन चेंज होत गेले चेंज होत गेले, तर मग मला पडला आठशे रुपयाला. आणि प्लस त्यात तुम्हाला ब्रेकफास्ट पण फ्री आहे, म्हणून काय टेन्शन घ्यायची गरज नाही. आता जरा मला उद्याची एक टूर आहे ती बुक करायची आहे, परत सिम कार्ड घ्यायचं आहे. आणि इथली करन्सी टेंगे, तर तुम्हाला दाखवतो करन्सी कुठे करन्सी, ही बघा ही करन्सी इथली टेंगे. तर करन्सी काढली ए टी एममधनं काल. माझा फॉरेक्स कार्ड आहे म्हणून टेन्शन नाही. तर तुम्ही तुमचं फॉरेक्स कार्ड असेल तर फॉरेक्स कार्ड घेऊ शकता, नाहीतर तुम्ही यू एस डी घेऊन तुम्ही इथे येऊन एअरपोर्टला, पण एअरपोर्टला करू नका शक्यतो, कारण की करन्सी एक्सचेंजचा रेट जरा कमी भेटतो. त्याच्यामुळे तुम्ही आल्यावर इकडे आतमध्ये येऊन सिटी सेंटरला येऊन तुम्ही चेंज करू शकता. आणि तुम्ही आगोडा या बुकिंग डॉट कॉमवरनं पण हॉटेल हॉस्टेल काय तुम्हाला तुमच्या म्हणजे तुमची कशी म्हणजे हे कॅपॅसिटी या तुमचा बजेट ट्रॅव्हल आहे कसं आहे त्याच्यानुसार तुम्ही बुक करू शकता. तर मी काय सोलो ट्रॅव्हलिंग म्हणजे कसं किचन पण भेटतं आहे, सगळा भेटतं वापरायला, म्हणून मी हेच केलं आहे. तर आता मला तिथं एका ऑफिसला जायचं आहे, तिकीट बुक करायचे आहे. आणि एक कोक्तोबे म्हणून एक इथला फेमस एरिया हिल स्टेशन, तर त्या हिल स्टेशनवर पण जरा बघूयात कसं वाटतंय कसं नाही. तर मला बस स्टॉप इथं समोर दिसतंय, एक पाच नंबरची बस पकडून मला जायचे आहे त्या हॉस्टेलच्या त्या ऑफिसला. तर बघूयात आणि डे टूरचा काय रेट आहे. मी बघलेला बऱ्याच ठिकाणी का पंचवीसशे दोन हजार असे पाच पॉईंट वगैरे दाखवतात, तर ते पाच पॉईंट कवर करून देतात. तर उद्या सकाळचा काहीतरी वाटतं निघतो तो तो टूर निघतो ती. तर आता बघूयात कसं काय मला बस कधी भेटतं कधी नाही. एकदम आरामात रिलॅक्स बघू, वातावरण थंड आहे, काय टेन्शन नाही काय नाही. आणि इथली लँग्वेज रशियन आणि कझाकिस्तान वापरले जातात. आणि इथल्या असे लँड बॉर्डर म्हणजे उझबेकिस्तान, किर्गिस्तान आणि रशिया यांच्या लँड बॉर्डर आहे. म्हणजे तुम्ही वाया जसं बाय ट्रेन बाय बसने पण तुम्ही ट्रॅव्हल करू शकता, काय टेन्शन नाही काय नाही. आणि इथे बघायला गेलं तर कझाकिस्तान लोक म्हणजे नाईंटी एटी पर्सेंट पकडा, एटी सेवन्टी पर्सेंट कझाकिस्तान लोक आहेत. बाकी थोडी उझबेकिस्तानची, थोडी किर्गिस्तान, म्हणजे थोडी थोडी अशी नॉर्मल आहेत. तुम्हाला रस्ता क्रॉस करायचा असेल ना तर हे बघा इथं आहे ना असा हात ठेवायचा, हात ठेवल्यानंतर बघा तिथं मिनटं चालू होतात. आता लागला का नाही, लागला का नाही ग्रीन सिग्नल, लागला ग्रीन सिग्नल आहे बघा. आणि आता तुम्ही क्रॉस करू शकता. काय भारी सिस्टीम आहे ना. तर मी बरं या काय तिथं हात ठेवला सिम्बॉल दाखवलेला, तर हात ठेवला तर तिकडं सेकंद चालू झाली, रस्ता क्रॉस करायला भेटला, लय भारी वाटला. तर इथली कॅपिटल तुम्हाला सांगायची राहिली, इथली कॅपिटल आहे अस्ताना. आणि इथला एक टेंगे म्हणजे आपलं हां इथले पाच पॉईंट छत्तीस टेंगे म्हणजे आपला एक रुपया, एवढी करन्सी स्ट्रॉंग आहे. आणि काल येता येता असं झाला, माझ्याकडे होती दहा हजारची नोट, तर त्या बसवाल्याने पैसेच नाही घेतले रात्री, पैसे फुकटचा नाही. तर काय आता त्याच्याकडे पण सुट्टा नाही, तो बोलतोय भाई राहू दे जा, तर फुकटचा माना यायला भेटला. <laughs> तर आता मला सिम घ्यायचा राहिले, तो सिम पण घेऊ द्यात. बरं ऑफिसला आता आता रस्त्यानं कुठं सिम भेटतं, तिकडे काय बस नव्हत्या भेटत, म्हणून ह्या साईडला आलो तर सिम घेतं. आणि इथली टोटल पॉप्युलेशन ना वीस मिलियन आहे, वीस, आणि टोटल नाईंटी पर्सेंट लोकं मुस्लिम मुस्लिमच आहे तिथं. पण तुम्हाला बघून असं वाटणार नाही, म्हणजे त्या ॲक्च्युली कसं रशियन कल्चरमध्ये येतं ना, तर तुम्हाला माहिती असेल ते किती पार्ट रशियाचे जरा चे सेपरेट झाले, त्याच्यामुळे हे लोकं पण सुद्धा रशियनसारखेच दिसतात. मस्त गार्डनमधनं चालत चालत चालले, किती टाईम लागतं का माहिती, बघू आता. तर मला जी टूर बुक करायची आहे त्या टूर बुकच्या ऑफिस इथं आलो. एक नाईंटी टू बस नंबर पकडली ना, बसमध्ये पक्की गचरी होती, तर काय व्हिडिओ काढतात ना आली. तर तीनशे टेंगे घेतले मला त्याने इथपर्यंत यायला. तर यांचा इथं समर्थ ऑफिस आहे, हे ऑफिस आहे, पण कोणाला घर वाटतं. आता बेल वाजवू बघू काय. आणि ऊन एवढा लागतं ना हल्ली, लयच खतरनाक लागतं. आता बेल लावून बघतं कोण येतं का नाही. तर ही चेरी बघा पण खाता ती झारा इथंच. तर मला अजून सिम कार्ड पण घ्यायचे. अरे कोण येतं का नाही, दरवाजा तर उघडा दिसतं, पण असं जायला लय भीती वाटतं. तर कोण आहे ना, कोणच नाही. तर असा जाऊन फायदा नाही. मला तर वाटतं त्यांना इंस्टाग्रामवर व्हॉट्सअपवर मेसेज टाकूनच ती बुकिंग करून घ्यायला लागेल. मी इकडे का आलो बरं, समोरासमोर फेस टू फेस ते पाच पॉईंट येईन ते काय कसं काय ते बरं बघायला भेटतील. जाऊ दे, पहिले आता मला वाटतं सिम कार्ड घ्यावा. सिम कार्ड घेऊन मग त्यांना कॉन्टॅक्ट करावा ना ऑनलाईन पेमेंट करून ती बुकिंग करून टाकावा. तर आता जातं पहिले सिम कार्ड घेतं, जरा सावलीशीनच चालू दे, लई खतरनाक. तर मस्त सावली पण आहे इकडे, लोका पण मस्त सावलीतून चालतात. चालायला वेगळा रोड आहे, मस्त सावलीत चालत चालत ना. सिम कार्डचा येताना एक पण दुकान नाही दिसला, बाराच चालत चालत आलो. मी रे दिसल दिसल तर आम्ही बरं पहिले ऑफिसला व्हिजिट करू. तर वाजलेन इकडे किती आता साडेबारा वाजलेन, आपल्याकडे एक वाजलेन. तीस तास तीस नाही तीस नाही तीस मिनटं जरा मागे हो. तर म्हणलं आता चालत चालत गाड्या बघ किती जुन्या जुन्या या जे नेक्सनच्या आहेत, लेक्सस आहे, म्हणजे बऱ्याच तुम्हाला कियाच्या पण गाड्या भेटतील, मर्सिडीज भेटतील, आहे ना जरा चांगल्या चांगल्या गाड्या. मेन सिटी नाही अल्माटी, असताना लय लांब आहे, तिकडं पण जायचा प्लॅन होता, पण थोडं जरा प्लॅन जरा वेगळे पुरं, त्याच्यामुळं जरा हे काय मी याच्यात नाही घेतला. असताना बरं नको बरं ही सिटी एक्सप्लोअर करावा ना. इकडं पण एक नर्सरी स्कूल आहे इकडं, तो ह्यो खेळाचा इकडे यांचं ग्राउंड आहे. एक बाईक परावा अशी त्यांचा बनी पण असं चालू दे, सायकलचं मला नावच नाही माहिती काय, तर ती करून जावा मानतो वाटतं आता. आता त्या हिलो पण जायचं आहे, तर किती टाईम लागतो ना किती नाही. तिकडं पण आता जरा चालत चालत ना माझं नेटच नाही ना, मेन इश्यू असं आहे. तर सिम कार्ड घ्यावा पहिले, सिम कार्ड लई इम्पॉर्टंट आहे, नाही तर हॉटस्पॉट विस्पॉट मागून जरा गोष्टी ॲडजस्ट करायला लागतात. नाही बघा अशी गाडी बारीक परा चालवतात ना, अशा गाड्या तुम्हाला चालत असेल तर तिकडं स्कॅनिंग करून पण तुम्ही चालू शकता. तर परत एवढ्या लांब चालत जा. तुम्ही टॅक्सी पण करू शकता, यांडेक्स गो ॲप म्हणून आहे, त्याच्यावर तुम्ही टॅक्सी पण करू शकता. पण मी बरं जरा आले होतो बरं चालत जरा थोडा थोडा चालत चालत जरा एक्सप्लोर करावा कसं वाटतं. तर सिम कार्ड तर घेऊन झाला, एक एक हजार टेंगेला पडला आणि थोडे पाचशे टेंगे म्हणजे असं टोटल एक पंधराशे टेंगेला म्हणा सिम कार्ड पडला. फाय जी आहे, ॲक्टिव्ह कंपनीचं नाव आहे. आणि आता जायचं आहे कोक्तोबेला, तर दोनशे पाच बस नंबर आहे, म्हणजे प्रत्येक वेळी म्हणजे तुम्हाला जर कुठं पण असेल तर टू गीज ॲप सांगितलेला, त्या ॲप्सनी तुम्ही ट्रॅव्हल करू शकता. तर आता इथं समोर आले बस स्टॉप, तो बस स्टॉपवरनं जाणार कोक्तोबेला. न बघूयात आता कशी राईड होतं. सिग्नल सुटला, धावा पाला. हा तर थोडा इथं कम्युनिकेशन झालं प्रॉब्लेम आहे, म्हणून गुगल ट्रान्सलेटर कंपल्सरी पाहिजे. त्याच्याने तुम्हाला मस्त काय म्हणजे भाषा विषा बोलायला टेन्शन नाही येणार. थोडासा येतो प्रॉब्लेम, कारण की इथं बऱ्याच जणांना बघतो तर इंग्लिशचा रास इश्यू येतं, म्हणून बोलायला लय प्रॉब्लेम येतो इथं. इकडं बस स्टॉप आहे, आता बघू बस कधी येते. दोनशे पाच. कोक्तोबेला जाता जाता थोडा बसच्या इथं उतरलो, तर मला एकीने सांगितलं का के के ट्रॅव्हल आहे म्हणून ती पण एक डे टूर ॲडजस्ट करतं, मोठी ट्रॅव्हल आहे. तिकडनं येताना काय माना काय त्या ट्रॅव्हलचा काय कॉन्टॅक्ट या काहीच नाही आला, तुम्ही बघितलं असेलच. मग इकडनं येता येता के के ट्रॅव्हलला गेलो, तिथे व्हिजिट केला, मस्त ऑफिस खतरनाक, बुक करून टाकली डे टूर. बारा हजार टेंगे घेतले, बारा हजार टेंगे म्हणजे पकडा आपले बावीसशे रुपये त्यांनी घेतले. तर त्यांनी सांगितले की उद्या सकाळी तिथं सहाच्या टायमाने यायचा, साडेसहाला गाडी निघेल. तर आता बघू, आता कोक्तोबे एक पाच मिनटात पोचीन इथनं चालत. बघू आता कसं वाटतंय, वरती केबलनी ते जायचं असतं काय काय बघू आता तिथे गेल्यावर तिथं सांगतो मला तिकीट कसं आहे काय नाही. ही बस बघा, या बसचा वायरी आहे ना बघा, इलेक्ट्रिकवर चालतं आणि या स्ट्रेटच्या स्ट्रेट कसं चालतं आणि काय माहीत काय सीन आहे या बसचा नक्की, मला काहीच नाही कळलं अजून. एकदम स्ट्रेटच्या स्ट्रेट चालतात. मी तर रस्त्यावरनंच चालायला लागलो, राहतून चालतं. तर थोडा टाईम चालू झाल्यानंतर चालून चालून झाल्यानंतर पोचलो कॉक्तोबे, जिथनं आपल्याला ती केबल राईड घ्यायची आहे ना, ती केबल राईड घेऊन जायची आहे वरती. तर ऊन पण जरा कडक आहे, ही पोरांना अशी मस्त खेळतात, लय भारी. <laughs> यो इकडे रेनबो निघल्यासारखं वाटतं थोडा थोडा, एकदम थंड थंड पण वाटतंय ना, थोडा गरम गरम पण वाटतंय. आता तिकिटा मानतो वाटतं तिकडनं इथनं घ्यायचे असतील वाटतं तिकिटा, बघू आपण जाऊन तिकिटा घेऊ. आत एंट्री मारली तर इकडं वरती जायचा राऊंड ट्रिप एक काहीतरी ह्यो असं तिकीट आहे, पाच हजार टेंगे घेतलेत, म्हणजे आपले पकडा एक हजार रुपये राऊंड ट्रिपमध्ये येणार. आणि दहा वाजता क्लोज होणार. तर ते बोलले दहाच्या तिकडनं यायचा प्रयत्न करा. हे मग असे असतं ही केबलमधनं या डब्यात बसून आपण जायचं वरती. रोपवे बरीच नावं नावाने काय एकदम बोलतात. आता बघूयात आपण बसून इथली राईड कशी होतं. तो तिकडं आपला टोकावर नेल, तो इकडं वरती पान नाही तिथं. बघू आता बसून कसं वाटतं. फर्स्ट टाईम नाही बसत, बऱ्याच वेळा बसले.
तर या डाब्यान बसलो ना, या डाब्यान मी एकटाच आहे. लय भारी, जसं काय व्ही आय पीचं तिकीट काढलंय. हा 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 हे बघा सगळे डबं आलो आलो पुरं चालले. यो सिटीचा व्ह्यू वरून, वा वा. पुरं तिकडं बघा समोर तुम्हाला आहे ना बर्फ दिसत असेल, या बघा काय भारी वाटतं ना. बा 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 बा. तर एक दहा पंधरा मिनिटाची राईड घेऊन आपण पोहोचलो कोक्तबेला. मला लागले मरशी भूक, तर बरं काहीतरी खाऊन घ्यावा. तर एक इथला आपला इंडियन माणूस भेटलेला, त्याला विचारला भाई नक्की तर हॉटेल कुठला चांगलं आहे, तिकडे घे नाही इकडे घे. हा अभय रेस्टॉरंट आहे, तिथे जाऊन बस. माझा घासा सुकले. इकडे लय थंड वाटतं, लय म्हणजे नाही ठीकठाक वाटतं, पण वाटतं थंड. कालच्यापेक्षा इथं भारी थंड वाटतं. आता बरं इथं जाऊन काहीतरी खातो. ही सगळी लोकं इथं बसून मस्त काहीतरी करतात. तर जाऊयात आपण, मग बघू काहीतरी खाऊ. तर मी मागवलं मिनी समोसा, म्हटलं काहीतरी समोसा टाईप असेल तर बघतं याकलं ते मस्त कॅनबरी ज्यूस ना इकडचा मस्त व्ह्यू घेत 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 हो खाऊन टाकतं. तर समोसा वगैरे खाऊन झाला. समोसा खाल्यावर मग बघू बरं काय काय इकडं स्पॉट आहे बघणार का ते. बघा घर बघा असा उलटा आहे, उलटा घर. परत इकडं पाळणे बसायला आहे. ह्यो अजून काय चालू म्हणजे मागाशी बंद होता, तर आता झाले आलो आलो चालू, लोकं बसले ना. इकडं पण पाळणं बघा, म्हणजे तो वेगळा नाही हो, याला मला नाव नाही माहीत काय आहे, गारगार गारगार फिरतं ना इकडं. असं म्हणजे ही खेळणी खेळायला पण आहे ना, असं इकडं तुम्ही येऊन खेळू शकता. तिकडं बाबा यो बघ कसला आहे काय याला रेड बुल तोच आहे म्हणतो ते रेड बुल वाजतं सिम्बॉल तोच आहे. आणि तुम्ही इकडं आल्यावर तुम्हाला फोटो काढला, इकडे तुम्हाला फोटो असेल तुम्ही इकडे घ्यायला यायचं नाही. इकडे यो फेमस पॉईंट ऑक्टोबे, इथं येऊन लोक मस्त फोटो काढतात. आणि हो बाई बघ गाडीवर बसले कसा, अरे वा ना दे का ही पोर रेड्या काहीतरी दुश्मन आहे यांची वाटतं. तर इकडनं बघूयात आपण वरून व्ह्यू कसा वाटतं. ह्यो असा वरून व्ह्यू आहे मस्त खतरनाक. तर बघू आता पुरं जाऊन, पुरं पण तिकडं आहेत पॉईंट, तिकडं पुरं पण जाऊ. तुम्हाला अजून वरती जायचं असेल ना तर अजून या केबल याने ना तुम्हाला अजून वरती जाता येईल. अजून इकडं यो फास्ट कॉस्टर वाटतं काम चालू वाटतं. थोड्या दिवसात तुम्ही आल्यावर महिन्यान महिन्यान काय वर्षान कधी होईल ते होईल तो बघायला भेटेल. यो असा गारगार गारगार फिर असं म्हणतो वाटतं. नाही यो बघा कोक्तोब्याचा मॅप आहे, म्हणजे मॅपनुसार तुम्ही तुम्हाला कुठल्या पॉईंटला जायचं आहे, कुठं काय कसा सगळा तुम्हाला जाता येईल. तर आपण जाऊयात पुढं. तर यो सोव्हिनियर्सचा शॉप्स आहे, म्हणजे या शॉपमध्ये जाऊन तुम्हाला काय पाहिजे काय नाही तर तुम्ही शॉपिंग करू शकता. तर आता जरी तुम्हाला ऊन दिसत असला पण तो ऊन नाही, लय कडाक्याची थंडी आहे. ना आता पुरं आल्यावर हे बघा हे असे शॉप्स आहेत, म्हणजे लाईक लहान पोरांच्या खेळासाठी बरेच काही बनवलेत, म्हणजे विमानं आहेत, पुरं पण दिसतात ते म्हणजे म्हशीसारखं असतं, त्याच्या बस असतो का असं तो एक ॲक्टिव्हिटी ते आहेत. आता ही बारीक पोरा इकडून तिकडून मस्त वरती पाळण्यान पाळण्या विमानाने तर एवढा भारी वाटतं ना, खतरनाक ना वातावरण मस्त वाटतं. आणि इकडे ड्रॅगनचे पण आणि या काय भूताबितांचं पण एक ॲक्टिव्हिटी आहे, तिथं पण जाऊ शकता. आणि इकडे मेडिकल पण आहे बघा समोर. आणि इथे काय नाईन डी भाग. इकडनं खेळण्या बिळण्याची जरा गोष्ट बघून आल्यावर इकडं आल्यावर मस्त असं बघा व्ह्यू बघायला भेटतं, पूर्ण सिटीचा व्ह्यू. सगळी लोकं इथंच मस्त थांबलेन, सिटीचा व्ह्यू घेतात. आणि इथं बघा पोरांचा डान्स चालले, ती समोर तिकडे टीचर आहे, ती पोरांची डान्स घ्यायचा प्रयत्न करते. आणि इथल्या पोरांची एवढ्या अंगण मस्ती आहे का बाबा काय सांगू. पोरा पण मॅडमची मागा जर मी बघतो यांची, ही बारीक पोरा पण काय मॅडमचं ऐकत नाही काय नाही. हे बघा नुसत्या इकडून तिकडं तिकडून इकडं. मॅडम पण कटाळली, बाबा करू ना करू काय नाही बाबा. बघ बघतं बघतं तर एक गावठी कोंबड्या, रानटी कोंबड्या, म्हणजे सगळ्या कोंबड्या बिंबड्या ठेवल्या. बरं इकडं बातका पण ठेवले. पुरं आल्यावर बाराच बाराच काय या काय मी ना शामरुख, अरे हो र शामरुख आहे ह्यो. पुरं काय बघू आता काही ना हरण इथं ना यागला असेल काहीतरी. मी मी घाबरले हो काय बोलला काही यांच्या भाषेने नावं निघले काय ते. आणि हरणच आहे ती. आणि पुरं काय आहे ना काय हे बकरी आहे काय बोकर. बराच प्राणी चांगला आहे की केला याई म्हणजे बोकर बिकर सगळे. तर इकडनं खाली उतरल्यावर पण जरा काय ना काय अजून पुरं पक्षी आहे. आणि वाटते मोर बीर काय कबूतर बिबूतर पोपटा बिपटा असतील वाटतं, तेच इकडे इथं लावलेली. या बघ काय हे काय मान नाही ते तुम्हाला काय माहिती तर कमेंटमध्ये सांगा. या बघ ह्यो एक आहे, त्यांची नावं तर मला नाही माहिती. ही इकडे डिटेल्स आहे.
या बघा नाही ना, हे कोंबडी वाटतं काय? हा या रानटी पोपट, पण आता नाही यागला असेल का काहीतरी. या बघ काय बोललो नाही ना, सेम गावठी कोंबडा वाटतंय ह्यो तर सेम गावठी वाटतंय. बघू काय काय वाटतंय नाही ना, सगळं गावठी वाटतं ना आता तर म्हणा. ह्यो लय मोठा आहे, ह्यो काय आहे? बाबा या बघ बाई ना, या काय मी तर पप्पी बघलेला असा काय आहे काय माहिती. बाबा यो बघ कसला मोर पिसा याचे बाबा यो जे ये पिसा. तर चौतीस पॉईंट होतं. तर चौतीस पॉईंटमध्ये विषय असा की थोडं बारीक पोरांचं पण खेळण्याचं वेलण्याचं पॉईंट होतं, बरंच बरंच असं पॉईंट होतं छोटं छोटं. त्याच्यामुळं तुम्हाला असा संबंध नाही की कुठलं कुठलं चौतीस पॉईंट. तिथं कोंबड्या होत्या, बकरं होतं, मोर होतं. आणि लगेच त्याच या ज्या केबल याच्यान आलो खालती त्या डब्यान बसून. तर इकडं मस्त मागाशी कारंजा बघितलं तसंच ना. आता इथं आहेत ना, आता सध्याचं आठ वाजले तरी ऊन आहे बघा. आठ वाजले न रात्रीचं तरी ऊन आहे, म्हणजे कमाल आहे ना. आणि भाई ना आपली तर वाजली तर किती कालोख असतं, सहा सहा वाजायला झालं का लगेच कालोख स्टार्ट होतं. पण आता इथं आठ वाजले तरी उजेड आहे सगळं. काय बाबा लय बेकार. तर आता लय काटाले. इथनं माझा हॉस्टेल एक म्हणजे पकडा एक दहा मिनटावर आहे बाय वॉकिंगवर. तर जातो हॉस्टेलला, जाताना जरा खाया पियाचं बघतो, बघू आता काय काय होतं पुरं.